Marathi Crossword Marathi शब्द कोडे सोडवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या कोड्याचं उत्तर कमेंट करा. शब्दकोडे सोडवा. आडवे दोन अक्षरी शब्द आहे, आडवा दोन अक्षरी शब्द आहे. तर पहिल्यांदा पहिला अक्षर आहे तर प या ठिकाणी मी अक्षर लिहिलेलं आहे आणि हिंट म्हणून रस्ता या स शब्दाचा समानार्थी शब्द लिहायचा आहे आणि ओळखायचा आहे. रस्ता समानार्थी शब्द आणि उभे तीन अक्षरी शब्द याच्यामध्ये ओळखायचे आहेत. शब्दकोडे सोडवायचा आहे. रस्ता समानार्थी शब्द, आडवा शब्दकोडे सोडवा, उत्तर कमेंटमध्ये लिहा. आडवा शब्द आहे रस्ता समानार्थी शब्द, रस्त्याला समानार्थी शब्द आणि उभा शब्द कोडे सोडवायचा आहे. उभा शब्द हिंट आहे साडीचा
गरम लागलं.
एक भाग
काय झालं? होय गड्यानो,
जो स्त्रिया
काय तर लागलेलं आहे तुझं पहिलं पायाला, तेवढं चापट हाणल्यावर
स्त्रिया डोक्यावर
मग ते आधीच पायाला लागलेलं आहे. काय करायचं?
घेतात. साडीचा एक भाग जो स्त्रिया डोक्यावर घेतात.
काय करायचं तुला?
रस्ता समानार्थी शब्द, आडवा शब्द आणि उभा शब्द आहे साडीचा भाग जो स्त्रिया डोक्यावर घेतात.
सू करायचं थांब, चडी काढायची. काय करायचं? जरा गरम लागायचं, थोडं निबर वाटायला.
तर उत्तर कमेंटमध्ये पटापट लिहा.
बेंब झाल्यासारखं आईला बी बेंब झाली,
डोके चालवा आणि शब्द कोडे सोडवा.
बेंबाची बी साथ बरी आली का? हा?
पथ
होय,
आडवा शब्द, उभा शब्द कोडे आहे पदर.
चांगल्या भाषा सांगते थोड्या.
धन्यवाद.